कारखाना बंद आहे, तो तोट्यात आला, बँकेचं लोन फेडू शकलो नाही, त्यामुळे बँकेचं आमचे म्हणजे कारखान्याचं, आमच्या कारखाना आणि बँक यांच्या संबंधी वादविवाद चालू येतं. ते आम्ही बँकेत चर्चा करून सेटलमेंट करा आणि त्याप्रमाणे आम्ही पैसे भरू असं चाललंय, पण अजून काय त्याला यश आलं नाही आणि त्याला लवकरच यश येईल. ते यश आलं ना आमच्या जमिनी मोकळ्या झाल्या, कारण तारण आहे जमिनी, जवळजवळ पन्नास एकर जमीन तारण आहे बँकेकडं, त्यामुळं त्या बँकेत त्या जमिनीचा काही व्यवहार करता येत नाही. मोकळ्या जमिनी झाल्या की त्या मोकळ्या झालेल्या जमिनी विकून लोकांचे राहिलेले पैसे द्यायचे आमच्या डोक्यात आहे. आणि बाकीच्या कारखाने आणि आमच्या कारखान्याची अशी तुलना होऊ शकत नाही. आम्ही म्हणजे ऊस शेतकऱ्याच्या ऊसाचा एक रुपयाही दिला नाही असं कधीच झालं नाही. आम्ही एक हप्ता दिलेला आहे, पंधराशे रुपयाने सगळ्या शेतकऱ्यांना पैसे दिलेले आहेत. आणि ते काय असे काही ब्लॅक मार्केटने नाही, बँकेत जमा केलेले पैसे ते. आणि वरचे जे राहिलेले त्या त्या का काळामध्ये त्या वर्षी सावंताच्या कारखाने मला वाटतं साडे अठराशे रुपये दिले, मकाई आदिनाथने दोन दोन हजार रुपये दिले, तर आम्ही दोन हजार रुपये द्यावे लागतील हा हिशोब धरूनच आम्ही म्हणजे प्रयत्न करतोय. आणि मग असा प्रयत्न केला, बँकेतून आमचं सेटलमेंट झालं आणि आमच्या जमिनी मोकळ्या झाल्या की दोन तीन एकर जमीन विकले की सगळे पैसे जातात, त्यामुळे पैसे द्यायचा विषयच येत नाही. आणि कर्मचारीचं म्हणलं तर कर्मचारी किरकोळ पाच पंचवीस कर्मचारी असतील, बाकीचे तर कर्मचारी आमचे बिहार युपी मधून आलेले होते, त्यांचे पैसे दिलेले आहेत. यांचे काय थोडेफार राहिले मला सांगता येणार नाही आता, पण किरकोळ किरकोळ काय. आणि हे सगळं होईपर्यंत आतापर्यंत कधी कुठला शेतकरी मग आम्हाला पैसे मागायला नाही, कुठला कर्मचारी आला नाही, कुठला तोड वाहतूकवाला आला नाही. परंतु हे तुमचं मोबाईलवर चालू झालं तेच आम्हाला ऐकायला मिळलं, बाकी अजून वैयक्तिक कुणी आम्हाला मागायला पैसे आले नाही, कुणाचा फोन नाही. आणि आणि हे का म्हणजे आमच्या पैशासाठी किंवा हे जर करतायत तुम्ही लोक की शेतकऱ्याचे पैसे मिळले पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे, मला थोडीशी शंका वाटते. हे आत्ताच कसं काय आठवण आली शेतकऱ्याच्या पैशाची? हे पाच सहा वर्षापूर्वीचा विषय हा, आता कसं काय आठवण आली? आणि ते आठवण नुसती येऊन नाही, आठवण तर आलीच, परंतु ह्या झोळसर जबाबदार आहेत असं त्यात घुसवलं गेलं. झोळसरचा आणि आमच्या कारखान्याचा काही एक संबंध नाही. ते कधीही आमच्या कारखान्याचे डायरेक्टर नव्हते, नाहीत, आणि त्यांच्याकडे कुठला विषय नाही. फक्त आता आमचं नातं जवळचं असल्यामुळं काही वेळेस आम्ही सांगितलं असेल, हे बघा सर, ते बघा, आमच्या मुलीला सांगितलं असेल, बघ तू ते, त्यांनी बघितलं असेल. पण कारखान्याचा मालकी हक्क किंवा कारखान्याच्या देण्याला जबाबदार ते आहेत हे म्हणणं एकदम चुकीचं आहे. त्यांचा काही संबंध येत नाही.
आ, दोन शेतकरी जाऊन दत्त कलावर सरांची गाडी घेतली, मॅडमची गाडी घेतली, पैसे देतो असं शब्द दिलता त्या, असे शेतकरी म्हणतात.
हा, म्हणले असतील ना सर, सर म्हटले पण असतील, मी सांगतो द्यायला पैसे किंवा देऊ पैसे, असं म्हणजे काही विषय झाला नाही. पण त्यांची मालकी वगैरे हा जो विषय येतो तो अजिबात नाही.
हे पैसे देणं आता क्रमप्राप्त आहे, पण आता ते कधी देणार, त्याचा कालावधी किती असेल?
ते काय, तो तो कालावधी आमचं बँकेचं मिटलं ना, आमची जमीन मोकळी झाली की ती जमीन विक्री करून आम्ही पैसे देणार आहे. का कारण आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस पंधराशे रुपयाने हप्ता काढला ना, तर आम्ही दोन हजार रुपयानेच पुन्हा दुसरा पाचशेने पुन्हा हप्ता काढणार होतो.
नाही, याचा
परंतु त्या दरम्यान बँकेने गोडाऊनमधली गुळ पावडर जप्त केली आणि ती घेऊन गेले. त्याच्यामुळं आम्हाला विक्री करता येत नाही.
शेतकऱ्यां शेतकऱ्यांचे पैसे न गेल्यामुळं उद्या भविष्यामध्ये जो सर विधानसभा लढवणार आहे त्याचा फटका त्यांना बसू शकतो.
हा,
तर त्या दृष्टीने म्हणजे असं ठोस.
नाही नाही, काय काही संबंध नाही. मग कोणीतरी असं बनवा बनवी करतंय, कारण झोळसरचा आणि गोविंदपर्वचा काही संबंधच नाही. तर तिथल्या देण्याचा झोळसर जबाबदार आहेत असं कसं म्हणता येईल?
किती शेतकरी देणे राहिल्यात?
आता निश्चित आकडा नाही सांगता येणार मला.
तरी साधारणतः किती रुपयाचे देणे राहिले ते?
साधारणपणे माझ्या अंदाजाने एक कोटभर रुपये देणं, कोटभर बी नसते, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, मग असे चारशे म्हणले का, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी म्हणजे ऐंशी ऐंशी नव्वद लाख रुपये देणं राहील असेल.
तर न्यायप्रविष्ट बाबी ज्या आहेत कारखान्यासंदर्भात, त्या सध्या कुठल्या को- कोर्टात तारखा वगैरे चालू असल्याचं समजते?
हा, न्यायप्रविष्ट बाबी म्हणजे फक्त बँक आणि कारखाना या दोघांमधलेच बँक वसुलीसाठी कोर्टात गेलेली आहे आणि तो दावा चालू आहे. की आता कुठल्या ह्याला चालू आहे मला सांगता येणार.
मग त्यात अं, त्या ज्या न्यायप्रविष्ट बाबी आहेत तर त्यात अं, सरांचं वगैरे नाव आहे का त्या?
हा, नाही ना, काय काही संबंधच नाही हो सरांचा, कुठंच संबंध नाही.
कागदोपत्री सर कुठंच नाही.
नाही, कुठंच नाही.
शेतकरी कसं काय आरोप करतात?
हा,
शेतकरी आरोप कसं काय करतात?
त्यांना बनवलंय, शिक शिकवलंय त्यांना. कशासाठी शिकवले? कारण सर सगळीकडे फिरायला लागले, लोक जरा म्हणायला लागले सर जरा जरा चांगलंच वाटतंय, सर जरा चांगलंच वाटतंय.
आता तुम्ही फिरायला लागले म्हणताय, तुम्ही आता म्हटले सर फिरायला लागल्यामुळे थोडंफार जरा हे झालंय.
हा हा
तर ही बातमी येण्याआधी किंवा या समाज माध्यमांवर गोविंद पर्व कारखान्याविषयी पोस्ट येण्याआधी सर म्हैसगाव येथील कारखान्याच्या आंदोलनासंदर्भात गेले होते, त्याचा काही संदर्भ आहे का?
हा हा आता काय मला सांगता येणार नाही, मला तिथं गेलेले बी माहिती नाही. लोक लोकांनी सांगितलं की म्हैसगावला बी गेलते सर, मला काय माहिती का?
म्हणजे त्याच्यानंतर त्याच्यानंतर तर कुठल्या म्हणजे कार्यक्रमाला नाहीत गावभेट दौरे सोडली तर.
कुठेतरी ह्यात ह्या सर्व बातम्यांमाग कुठं राजकीय वास येतोय का?
ऑटोमॅटिकच आहे ते, काय सांगण्यासारखी गोष्ट आहे काही? याच्या मागं पूर्णपणे राजकारणच आहे. कारण सर चौकट करायला लागले आणि लोक जरा सरचं नाव घ्यायला लागले, मग बाकीच्यांना वाईट वाटणारच.
साधारणतः किती कालावधी लागेल शेतकऱ्यांची जी बिले आहेत?
साधारणपणे बरं का, आता जरा थोडं फास्ट करून त्याचं सेटलमेंट करून जमीन विक्री करून तर दोन ते दोन तीन महिन्यामध्ये हा सगळा विषय संपून टाकायचा आमचा प्लॅनिंग आहे. दोन ते तीन महिन्यामध्ये
नमस्कार.
त्याला काय सेटलमेंट झालं की जमिनीला आमच्या इकडं काय जमिनीला खूप गिराईक असतात,
काम बेकार करायचं.
ताबडतोब जमीन विक्री होईल.
म्हणजे सुरुवातीचा तुम्ही हप्ता पहिला जमा केलेला आहे असं, म्हणजे पूर्णतः कुणाचीच रक्कम थकलेली नाही, पूर्णतः कुणाचीच रक्कम थकलेली नाही.
हा हा अजिबात नाही.
इतर कारखान्याशी तुमच्या कारखान्याची तुलना होऊ शकत नाही असं म्हणता येईल.
विशेष तो काय समजा कोणी म्हणत असेल का अमकेने कारखान्यात दिले नाही, अमकेने कारखान्यात दिले नाही, कोणाचे सगळे पैसे दिले नसतील. आम्ही असं नाही, आम्ही प्रत्येकाला पैसे दिले तर पंधराशे रुपयांनी दिले तर, आणि आम्ही विचार करतोय की दोन हजार रुपयांनी सगळ्यांचे पैसे दिले पाहिजे. मग त्याप्रमाणे थोडे पैसे राहिलेले तर तेवढे पैसे सगळे देण्यासाठी आमच्या अंदाजाने ऐंशी नव्वद लाख रुपये लागणार आहेत आणि ते दोन तीन एकर जमीन विकली की तेवढे पैसे जाऊ शकतात. बाकीचे तोड वाहतुकीचे बी काही लोकांचे राहिले असतील किरकोळ, तर काही लोकांकडे आमचेच पैसे येत तोड वाहतुकीचे. मग जे कर्मचारी असतील किरकोळ कर्मचारी, बाकीचे मेन कारखान्यातले कर्मचारी तर हे बिहार, एम पी, यू पी मधले होते, त्यांचे दिलेले आहेत पैसे. फक्त आपल्यातलेच काही किरकोळ किरकोळ कोणाचे राहिले असतील. पण आतापर्यंत कोणी आम्हाला घरी असं मागायला आलंच नाही की माझे पैसे राहिलेत म्हणून. शेतकरी नाही, कामगार बी नाही आणि कोणीच नाही.
एवढं गांभीर्याने कोणी घेतलं?
आता काय सगळे बरं का, जे विधानसभेच्या इलेक्शनमध्ये झोळसर उतरणार आहेत आणि मग तिथं विधानसभेला बाकीचे जे उमेदवार आहेत ते सगळे त्यांच्या विरोधकच आले ना.
हो.
मग त्यांना झोळसरला अडचणीत आणायसाठी ते एक कुटाणा केलेला आहे, बाकीचं काय. मग त्यामुळं कोणता नक्की उमेदवार आहे हे नक्की नाही सांगता येणार ना.
ते चीट बॉयचे जो त- समजा तुमच्या विरोधात त्या व्हायरल क्लिपमध्ये आरोप करतोय, त्याच्यावरती तुमचं काय मत आहे?
हा,
म्हणजे ते क- अ, योग्य आहेत की अयोग्य आहेत किंवा त्याच्या मागे काय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, तो चिटबॉय कोणता मला तर मी बघितलेला बी नाही तो. आता जास्त आमचा मुलगा बघायचा तो काम, त्याला माहिती असेल.
हो.
पण तो काय माझ्यापर्यंत कधी आला नाही की माझे पगार राहिला, माझं असं राहिलं तसं राहिलं. म्हणजे मला माहीत झालं असतं ना, मला आत्ता माहीत झालं की त्या चिटबॉयचे पैसे राहिले म्हणून.
सध्या जे गोविंद पर्वविषयी जे काय बातम्या सुरू आहेत त्या अनुषंगाने अद्यापपर्यंत तरी आपली भूमिका स्पष्ट नव्हती, आता आलेली आहे.
हा,
मग ही भूमिका स्पष्ट होण्यामागची काय कारणं सांगाल? म्हणजे तसे आता का गरज वाटते आपणाला?
भूमिका स्पष्ट करायमागची कारणं जर सांगायचं म्हटलं ना, तर एक मूळ गोष्ट, कुठल्याही शेतकऱ्याचे पैसे बुडवणे किंवा पैसे ठेवणे हे आमच्या आमच्या बुद्धीला पटतच नाही. आम्ही त्या दृष्टीनेच प्रयत्न करतो. पण अलीकड थोडंसं असं वाटायला लागलंय की या ह्यात राजकारण घुसलं आणि राजकारणातल्या काही माणसांनी त्यांचे हस्तक ह्यात घुसवले तुमच्यात. आता पत्रकार मला म्हणता येणार नाही, परंतु तुमच्यात घुसवलेत आणि त्यांनी हा कुटाणा चालू केलेला आहे. कारण आतापर्यंत मी काय सांगतो, हा विषय हा पाच सहा वर्षाचा विषय आहे. आतापर्यंत माझ्याकडे एक बी माणूस आला नाही. मगाशी मी सांगितलं तो सरडे कोण तुम्ही चिटबॉय म्हणला, मग त्याचा पगार तो एवढ्या दिवसात मला कसं काय भेटला नाही आणि आताच कसं काय म्हणायला लागला. तर हे यामध्ये राजकारण होत आहे आणि राजकारण केवळ झोर झोळसरला यात ओढायसाठी, झोळसरला बदनाम करायसाठी हा प्रयत्न चालू आहे, हे उघड झालेले आहे. आणि बाकीच्या बाबतीत तुम्हाला मगाशी मी सांगितलं होतं, दोन तीन महिन्यामध्ये मी बाकीच्या लोकांचे पैसे देणार आहे. तर दोन तीन महिने नाही, आता फोन माझा झाला, त्यात दीड महिन्याच्या आतच तुम्हाला या शेतकऱ्याचे जे थकीत बिल आहे ते थकीत बिल शेतकऱ्याचं दीड महिन्याच्या आत आम्ही देऊन टाकणार आहे.